प्रवास करता?
मी नेहमी इथून अलिबाग ते गेटवे रोज प्रवास करतो, असा येत जा करतो. तर सेफ्टीसाठी पिलर पूर्ण आता बघायला गेलो तर आपण डिझॉल्व्ह झालेले आहेत पूर्ण. तर मग आमच्या सेफ्टीचा काय विचार केलेलाच नाही यामध्ये बघायला गेलं तर. नेहमी आम्ही येऊन जाऊन करतो. जर काय घटनास्थळी जर काय झालं इकडे तर मग जबाबदार कोण आहे त्या गोष्टीला? तर मग या गोष्टीवर लवकर लक्ष दिलं पाहिजे लोकांनी, सर्वांनी. जे कोणी लक्ष देतं त्यांनी सर्वांनी पब्लिकने सपोर्ट करून युनिटी म्हणून सर्व यावर विचार मांडले पाहिजे.
प्रवासी घाबरण्याचा प्रश्नच येत नाही आहे, कारण का एक जो प्लेअर आहे तोच कमकुवत झालेला आहे. आणि ही पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना जेव्हा नितेशजी राणेंनी सांगितलं की बाबा हे लवकरात लवकर त्याचं टेंडरही काढण्यात आलेलं आहे आणि नितेशजी राणेंनी ज्या पद्धतीनं फास्ट ट्रॅकवर याचं काम करायला सांगितलेलं आहे, तर ते लवकरात लवकर त्याची वर्कआउट होऊन ते काम चालू होईल. त्याच्यामुळे असं कमकुवत वगैरे बोलता येणार नाही आपल्याला, कारण नितेशजी राणेंचं संपूर्ण लक्ष ह्या तालुक्यावर आहे. म्हणजे जर हा संपूर्ण जर 720 किलोमीटरचा जर आपला परिसर पाहिला तर जेवढा नितेशजी राणे यांनी आज निधी आणलेला आहे आणि जेवढी जेटीज मंजूर केलेल्या आहेत त्यापैकी एक आहे. आता इथे 220 कोटीचा मरीना सुद्धा होत आहे, हे लवकरात लवकर काम होऊन जाईल, त्यात काही प्रश्नच येत नाही.